तर नमस्कार मैत्रिणी, कसे सगळे? मस्त मजेत आहे का?
मजेत आहे.
मजेत आहे का? तर कॅमेऱ्यामध्ये काय बसत नाही बरं का. हो का, इकडे कशा कुठे गेलं रे?
ही एकटा बसणार, आम्ही सगळे बस.
हो का, हो का, इथं काय अपघात चालू आहे इथं? हो का, अंडे.
अंड्याची पोळी करायला ना, अंड्याची भाजी मी करणार आहे, अंड्याची भाजी.
हा, अंड्याची इकडं अंडे शिजायला घातले तिथे ना शिवणं. आणि इकडं बघा, अरे सरा केला का दिसत ना मला इथं. आणि इथं बघा, पोरग माझा अंड्याची पोळी केली आहे ना, त्याला थोबडा दे का नाही तर मेरे को. तर ही अशी बघा चिल्लर पार्टी. आज रविवार सुट्टी असल्यामुळे ही असं कार्यक्रम करायला लागले ती बघा मस्त.
मला दे, मला दे, मला मला म्हणजे दे, दे, दे,
ए प्लेटात काढा, एका ताटात काढा रे, एका ताटात काढा. तर मी बघू आता.
आहा, तुला नाही, तुला केलंच नाही.
वाव, वास तर लय भारी यायला लागलाय. नाही केलं मला, नकोच मला, नकोच मला, नकोच मला.
मग नको नको म्हणते ती, जाऊ दे.
तुझ्यावरची मला.
हा, तूच खा.
कारण तीन भाकर.
तर अंडे शिजतेत तोपर्यंत ही लेकरं
तूच की.
तूच क्या.
काय अंडा पोळी पार्टी करतेत, तोपर्यंत मी मस्त अशा चपात्या करून घेते.
मम्मी वरची मला, मम्मी वरची मला मला.
ओके,
ओय, क्या बोलती तू?
काय अय क्या मैं बोलू?
आती क्या खंडाला.
चपात्या भाजा, मग जावा तिकडे खंडाळ्याला आणि लोणावळ्याला. काय हा, तुझ्या आईना चपात्या भाजल्या होत्या का अशा? काय का किचनवर बसून हाईट पुरत नाही, किचनवर बसून पोरगी चपात्या भाजते आहे का बघा.
माझी हाईटच पुरत नाही. खाली करायचं होतं किचन कट्टा. तुम्हाला कोण म्हणलं होतं वर करा म्हणून किचन कट्टा?
किचन कटा खाली असतो काय तुझ्या केलता का कुणी आज्यानं का पंजानं किचन कटा खाली होय का? हा
किचन कट्टा खाली म्हणजे गॅस खाली ठेवायचा.
वा, चपात्या भाजते आमच्यावर उपकारच करायला लागलीस ग तू.
हा मग खाणार कोण आहे?
हा काय का खाणार कोण आहे? मी एकटी खाते काय? मला पाहिजे एक चपाती, बाकीच्या करायला तर बसू तिकडे चालले माझ्या काय. तर ही आमची आईश पैसे असं आहे बघा, मस्त किचनवर बसायचं, चपात्या भाजायच्या आणि सगळं आयतं कुटून द्यायचं मॅडमला, मग आमच्या मॅडम करणार आहे ना.
मग तुम्हाला म्हणलंच नाही आम्ही कुठून द्या, मी फक्त म्हणतो सांगा.
हा, आम्ही शिकवतो ना तुम्हाला, मग शिकायची कामं करायची फक्त. चपाती करपली तवर इकडं. ही असली पोरगी आहे बघा, मी एवढ्या चांगल्या चपाती करते, ही उंडगी
हम्म, ए, इकडे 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 जवळ ये.
काय इकडे इकडे बघा, हो का, इथं करपली, इथं करपली, इथं करपली, कशी चपाती दाखवच्या नादात इकडून पण करपली.
हो हो, कशी चपाती ही? कशी चपाती? हा तीच
चार ठिकाणी करपण होती.
जाऊ द्या,
तीच तीच फक्त दाखवला डबल इकडून करपली म्हणते.
हा राहू द्या, राहू द्या, बरं जाऊ द्या. आम्ही हे असं आमचं चालूच असते माया लेकीचं भांडणं आणि दोन्ही पण प्रेम आणि भांडण कळ ग. चला भाजी करून घेतो आम्ही झाल्यावर चपात्या आता. तर बघा आता इकडे मस्त असे अंडे शिजून रेडी आहेत. इकडं तेल टाकलेलं आहे मॅडमनी.
तर नमस्कार मंडळी,
आता नमस्कार मगाशीच केलाय मंडळी आम्ही, कळलं का?
आम्हाला सांगितलं टाका.
हा, अंड्याची पोळी करतानाच हा टाक आता मसाला तेलात टाकायचा ग, तेलात कढईला चिकटते नाही. वा, तू नाही आणखीन दुबईला जा की तिकडं,
अगो पोळतंय की ग.
मग जरा व्यवस्थित टाक ना, तुझ्यामुळं मला पण पोळायचं परत आणखीन.
काय अडकलं हे त्यांच्या.
आता तसंच काय खरं नाही. शिव आता तू लय मार खाशील बरं का आता. ही ही पोरगी का नाही काय नाही, ही बघा ही हो का, ही असं उभं राहिले, अशी उभं राहिले आणि इकडं असं केलंय.
मी काय सुद्धा केलं नाही.
आता पळलं असतं मला माहितीये का.
मला पोळ असतो सोबत मांडीला.
हा हा मांडीला.
अगं शपथ, मी हात धुरेन की.
हा या मॅडम, मला ह्यांना रेसिपी शिकवायची आहे का मलाच उद्या वाढवून ठेवते काय माहिती. असं काम आहे ह्या पोरीचं माहिती का.
अहो जाऊ द्या, चुकी होत असती,
ना द्या सोडून म्हणाव. होय होय, होत असते होत असते.
चुकीशिवाय माफी नसती.
बर बर. तर आता मसाला भाजून घेते ही ना. आपल्याला टाकायचं त्याच्यात आज वेगळा मसाला, घरकुल मसाला टाकायचा आहे. टाक.
सगळा
हा टाक, सगळं टाक.
कसं लागतं बघ ह्याची टेस्ट.
हा
पहिल्यांदा घरकुल मसाला टाकतोय आपण.
पहिल्यांदा सुहाना मसाला असतोय,
हा पहिल्यांदा सुहाना मसाला असतो.
पहिल्यांदा सुहाना मसाला टाकत असतो ना, ते आज ही वेगळं काहीतरी छान असं फ्राय करून घे.
अयो पकड तर ठेवली ना हरवत्या.
वा लय भारी डोकं तुला ग.
डोकं लय मला लय.
हा चला फ्राय करून घेते. तोपर्यंत मी ना असं अंडे थोडेसे असं चिरून घेते जरा थोडे थोडे. चला अंडे टाका त्याच्यामध्ये.
अंडे ठेवायचे आहे,
टाक पटा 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 पटा.
सावकाश टाकायचे बरं का. अगं रडतेली किती,
रडायला काय त्याला काय ही झालंय काय, काय झालंय त्याला?
अगं रडतेली बिचारी किती.
उलताना ना. हा मिक्स करा.
दुसरी पकड द्या रे. हाताखाली राहा माझ्या तुला सगळ्यांनी.
हो हाताखाली राहावा हिच्या, मग ही कामं करते आणि आम्ही हिच्या हाताखाली राहतो. पाणी वता आता. हम्म आणखीन थोडं पाणी ओतूया आपण त्याच्यामध्ये.
लय ठसका उठला रे. अगाऊ.
तर एवढं
अरे सगळं केलंय खरं.
हा वा जमलंय तुला. डबा गेला तिसरीकड, डबा गेला तिसरीकड, तोंड फोडून घेत होती आता हे रेसिपी करायच्या नादात काय तरीच कुटाणा करून ठेवते बाबा पोरगे.
ए
राहू दे माझा मी करते, तू जा आपले बाहेर. काय बाई पोरगे.
मीठ टाकू.
हा टाका मीठ टाका, टाक मीठ आता. तुझा अंदाज काय सापडत नाही बाई मला. हा टाक बस.
माझा अंदाज मला सापडतो.
हम्म. तर आता ह्याला छान असं उकळून घेऊया आपण आता. ह्याला थोडंसं मिक्स करते आणि झाल्यानंतर ना दाखवते.
भेलीच की मी भेलीच की पडायला लागली.
पडायला लागली होती मी.
हा, पडायची राहिली होती काय? पडलीच होती की.
वाचवलं मी माझ्या मला कसं तरी.
वा, हुशार आहे. मॅडमनी तयारी तर चालू केली बघा घ्यायला. झाली अंड्याची भाजी मस्त अशी झणझणीत.
हा,
कसं आहे, कसं आहे, कसं आहे?
चांगलं आहे.
आता मॅडम कांदा, लिंबू, काय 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 सगळं.
तेच घ्यायचंय.
आणि इकडं बघा चार ठेवले ते फ्राय करायसाठी मस्त. तर छान असा वास यायला लागलाय, टेस्टी टेस्टी एकदम झालेली आहे. आणि रडत पडत केले मॅडमने आमची. <laughs> हा, तर कशी झाली आता तुम्ही तर काही सांगू शकत नाही.
डेंजर मध्ये पडायला लागली होती मी बरं का. यो का इकडे बघा, ही ही चिकूस डबा आहे का नाही, ही असंच फिसकला.
हा, आणि ही थोबडावर पडली असती पण वाचली जरा थोड्याशी, थोडक्यात वाचली. तर चला, ही रेसिपी कशी वाटते मस्त कमेंटमध्ये सांगा आम्हाला काय.
हा,
आणि तुम्हाला जर आमची रेसिपी किंवा व्हिडिओ बघायचा असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. चला, हां, चला, Bye bye.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Bye bye.